तासगावात जुगाराचा अड्डा उद्ध्वस्त. तासगाव डीबी पथकाची कारवाई. पाच जुगाऱ्यांवर गुन्हा दाखल, एक लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त. तासगाव येथील दत्तमाळावर वीज महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर बेकायदेशीररित्या सुरू असणाऱ्या जुगाराच्या अड्ड्यावर तासगाव पोलिसांनी बुधवारी रात्री छापा टाकला. हा अड्डा उद्ध्वस्त करून सुमारे एक लाख ऐंशी हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जुनेद पैगंबर मकानदार वय बावीस राहणार दत्तमाळ तासगाव, अतुल हनुमंतराव मुळीक वय छत्तीस राहणार बेंद्री रोड तासगाव, ऋषभ जितेंद्र मोरे वय वीस राहणार काशीपुरा गल्ली तासगाव, अशरफ सलीम मुलानी वय तेवीस राहणार विटानाका तासगाव, विनायक सुधीर गुरव वय अठ्ठावीस राहणार सिद्धेश्वर कॉलनी तासगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तासगाव शहरात अनेक ठिकाणी बेकायदेशीररित्या जुगाराचे डाव रंगतात. या खेळावर दररोज लाखो रुपयाचा चुराडा होतो. पोलिसांच्या नाकावर टिचून हा काळा कारभार सुरू असतो. दरम्यान आमदार रोहित पाटील यांनी तासगाव तालुक्यात अवैध धंदे उद्ध्वस्त करा अशा सूचना पोलिसांना दिल्या आहेत. त्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून पोलीसही कामाला लागले आहेत. अनेक ठिकाणी काळ्या धंद्यावर कारवाया सुरू आहेत. येथील दत्तमाळावर वीज महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर एका ठिकाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती तासगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळाली. त्यानंतर पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा टाकला. पोलीस आल्याची कुणकुण लागताच अनेक जण बुडाला पाय लावून पळून गेले, तर पाच जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्याकडून पंचावन्न हजार पाचशे रुपये रोख रक्कम आणि तीन दुचाकी गाड्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. अधिक तपास police head constable Amar Suryavanshi करत आहेत.